नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आता शेतकऱ्यांसाठी शासनाने या ठिकाणी जी आर काढलेला आहे आणि ज्या शेतकऱ्याकडे हे कार्ड असेल त्या शेतकऱ्यांना आता इथून पुढे या योज- सर्व योजनांचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. शासनाने काय जी आर काढला हे या ठिकाणी आपण थोडक्यात या ठिकाणी बघूया. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर शासनाचा जी आर आपण या ठिकाणी थोडक्यात बघूया. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D अनिवार्य करण्याबाबत असा जी आर शासनाने अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे. शासन निर्णय: कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य करण्यात येत आहे. म्हणजेच या ठिकाणी शेतकऱ्याकरता शासनाच्या ज्या काही योजना आहे त्या योजनामध्ये farmer I D farmer I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक हा या ठिकाणी अनिवार्य करण्यात आलेला आहे. मुद्दा नंबर दोन, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादी मध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी, अशी सूचना शासनाने कृषी आयुक्त यांना दिलेली आहे. मुद्दा क्रमांक चार, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D साठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम कृषी विकास समिती सी एस सी आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत या ठिकाणी घ्यावी. म्हणजे आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढण्यासाठी नोंदणी केलीच नाही त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी नोंदणी करून घ्यावी, अशी सूचना शासन या ठिकाणी या परिपत्रकाद्वारे या ठिकाणी शेतकऱ्यांना देत आहे. तसेच मुद्दा क्रमांक पाच मध्ये शेतकऱ्यांनी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी. मुद्दा क्रमांक पाच वरून असे समजते की शेतकऱ्यांकरता फार्मर I D card हे किती महत्त्वाचे आहे आणि शेतकरी योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D card हे सक्तीचे करण्यात येणार येत असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना फार्मर I D card हे काढणे अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, शेतकरी card farmer I D card किती महत्त्वपूर्ण आहे याबद्दलचा शासनाचा जी आर आपण या ठिकाणी बघितला. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.